तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला आता एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण तुमच्याकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी पुरेसा पैसा नाही. तर मित्रांनो चिंता घेऊ नका, चिंता करू नका, तुमच्यासाठी एक खास महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर जिल्हा उद्योग केंद्रांतर्गत मित्रांनो एक महत्त्वाची योजना खास ज्या व्यक्तींना, तरुण पिढींना नवीन व्यवसाय स्वतःचा उभा करायचा आहे, व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसा नाही, तर जिल्हा उद्योग केंद्रांनी सुधारित बीज भांडवल योजना ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी जवळपास पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. यामध्ये तुम्हाला वीस टक्के जिल्हा उद्योग केंद्रामार्फत अनुदान सुद्धा इथे दिलं जातं. तसेच यामध्ये जे काही उर्वरित कर्ज असतं ते बँकेमार्फत तुम्हाला अगदी उपलब्ध पण करून दिलं जातं. तर मित्रांनो याच सुधारित बीज भांडवल कर्ज अनुदान योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं जर तुम्हाला तुमचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, नवीन व्यवसायामध्ये तुम्हाला तुमचा कोणताही व्यवसाय, ट्रॅव्हलिंगचा व्यवसाय असो, दुग्ध व्यवसाय असो, शेतीपूरक व्यवसाय असो, अशा प्रकारे तुम्हाला कोणताही व्यवसाय करायचा असेल ज्याबद्दल तुम्हाला नॉलेज असेल, ते व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला जवळपास पंचवीस लाख रुपयापर्यंत सुधारित बीज भांडवल योजनेअंतर्गत अनुदान इथे दिलं जातं. चला तर आता या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, आवश्यक डॉक्युमेंट काय काय लागतील आणि अर्ज कुठे करावा लागेल याची एक टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता पंचवीस लाख रुपयापर्यंत कर्ज अनुदान योजना. तर अशा प्रकारे ही जिल्हा उद्योग केंद्रामार्फत सुधारित बीज भांडवल योजना ही महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने खास तरुण व्यक्तींसाठी, ज्या व्यक्तींना स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे अशा व्यक्तींसाठी ही महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. तर याच योजनेबद्दलची संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो सर्वात अगोदर सुधारित बीज भांडवल योजना याबद्दलची सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो ही जी काही योजना आहे या योजनेसाठी पात्रता काय आहे, तर अर्जदार हा बेरोजगार असावा, अर्जदार हा कमीत कमी सातवी पास असावा. जर मित्रांनो तुमचं शिक्षण हे सातवी पर्यंत झालेलं असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. अर्ज करते वेळेस अर्जदार अर्जदाराचे वय हे अठरा वर्षे ते पन्नास असे अशा प्रकारे यामध्येच असले पाहिजे. जर तुम्हाला अठरा वर्ष कंप्लीट झाले असेल आणि पन्नास वर्षाच्या आत असेल तर नक्की तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्जदाराचे कमीत कमी पंधरा वर्षे महाराष्ट्रात वास्तव्य असावे. या योजनेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नासाठी कोणत्याही प्रकारची अट इथे दिलेली नाही. तसेच मित्रांनो यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी कोणत्याही प्रकारची वार्षिक उत्पन्नाची अट इथे दिलेली नाही.
या योजनेअंतर्गत पात्र उद्योग व्यवसायासाठी कमाल म्हणजे जास्तीत जास्त पंचवीस लाख रुपयापर्यंत प्रकल्पाचा लाभ इथे या योजनेअंतर्गत देण्यात येतो. अर्जदारास बँकेने मंजूर केलेल्या एकूण प्रकल्प किमतीच्या म्हणजेच जवळपास पंधरा ते वीस टक्के रक्कम सहा टक्के व्याजदराने दसादशी या व्याजदराने तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये एवढ्या मर्यादेपर्यंत बीज भांडवल कर्ज म्हणून जिल्हा उद्योग केंद्राकडून तुम्हाला ते दिलं जातं. म्हणजेच मित्रांनो, जो काही तुमचा व्यवसाय असणार आहे त्या व्यवसायाच्या पंधरा ते वीस टक्के जी काही रक्कम असेल ती रक्कम म्हणजे जवळपास साडेतीन लाख रुपये, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये सहा टक्के व्याजदराने जे काही जिल्हा उद्योग केंद्र आहे त्यांच्याकडून तुम्हाला इथे व्यवसाय सुरू करण्यासाठी दिलं जातं. आणि जी काही उर्वरित पंच्याहत्तर रक्कम पंच्याहत्तर टक्के रक्कम असते ती तुम्हाला बँकेमार्फत कर्ज स्वरूपात दिली जाते. यानंतर दहा लाखापेक्षा कमी किमतीच्या प्रकल्पासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय उमेदवारांना व अपंग उमेदवारांना प्रकल्प खर्चाच्या जवळपास वीस टक्के बीज भांडवल कर्ज अनुदेय राहील. रक्कम असेल तुमच्या कर्जाची त्याच्यावर तुम्हाला वीस टक्के अनुदान तुम्हाला इथे दिलं जाईल. म्हणजे जवळपास तीन ते चार लाख रुपयापर्यंत तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान इथे उद्योग जिल्हा उद्योग केंद्रामार्फत इथे दिलं जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के ही रक्कम बँकेमार्फत देण्यात येते व उर्वरित पाच ते दहा टक्के रक्कम अर्जदारास स्वतःचे भांडवल म्हणून बँकेत जमा करावी लागते. आता जी काय पंच्याहत्तर टक्के रक्कम असते त्यामधील मित्रांनो पाच टक्के रक्कम पाच ते दहा टक्के रक्कम स्वतः जो काय अर्जदार असेल ती तुम्हाला इथे जमा करावी लागते. जिल्हा उद्योग केंद्रामार्फत देण्यात येणारी बीज भांडवल कर्ज रक्कम परतफेडीचा पहिला हप्ता लाभार्थ्यास सहा महिन्यात देता होतो व तो फक्त व्याजाचा असतो. त्यानंतर पुढील वर्षी व्याज अधिक मुदल असते, चार हप्ते असतात. अशा प्रकारे व्यापार व सेवा उद्योगासाठी जवळपास साडेचार वर्षात उद्योगासाठी सात वर्षामध्ये बीज भांडवल कर्जाची परतफेड करायची असते. आता मित्रांनो, जे काही तुम्ही या योजनेअंतर्गत कर्ज कर्ज घेतलेलं असतं त्या कर्जाची परतफेडी परतफेडी जवळपास सात वर्षामध्ये तुम्हाला इथे करायची असते. सात वर्षामध्ये तुम्ही जे काही व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज असतं ते तुम्ही या योजनेअंतर्गत फेडू शकता. बीज भांडवल कर्जाची परतफेड विहित मुदतीत केल्यास व्याजामध्ये जवळपास तीन टक्के सूट इथे देण्यात येते. जी काही बीज भांडवल कर्जाची परतफेड आहे, जर तुम्ही ती विधित विहित मुदत ज्या दिलेल्या मुदतीतच परतफेड केली तर तुम्हाला यावर तीन टक्के सूट सुद्धा दिली जाते. सुधारित बीज भांडवल योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथे लागतात. तर ती आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर यामध्ये तुमच्या शाळेचा दाखला म्हणजेच टी सी, नंतर मार्कशीट, तुमचं शिक्षण जिथपर्यंत झालेलं असेल त्याची मार्कशीट, नंतर इथे तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे रेशन कार्ड, रहिवासी दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, बँक खातेचं पासबुक, तसेच यंत्रसामग्री, फर्निचर कोटेशन. आता तुम्हाला जो पण व्यवसाय सुरू करायचा आहे त्याबद्दलचं संपूर्ण कोटेशन, व्यवसायाच्या जागेचा उतारा, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करणार आहे त्याबद्दलचा उतारा, व्यवसायाच्या जागेबाबतचा मालकाचे शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवर संमतीपत्र किंवा भाडेपट्टा करारनामा, नंतर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर विहित नमुन्यात प्रतिज्ञापत्र मागील नमुन्यात सेतूमधून करणे आवश्यक. अशा प्रकारे तुम्हाला इथे या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. तसेच उद्योग सेवा उद्योगाच्या बाबतीत ग्रामपंचायत, नगरपालिका यांचे ना हरकत प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही ज्या पण ठिकाणी तुमचा व्यवसाय सुरू करणार आहात त्याबद्दलचे ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे, जे की ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेमधून तुम्ही ते काढू शकता. इथे नंतर तुमचा जातीचा दाखला, अपंग असल्यास अपंगाचे ते प्रमाणपत्र, प्रकल्प अहवाल म्हणजेच तुमची जी काही बिझनेस असणार आहे बिझनेस रिपोर्ट तुम्हाला इथे लागणार आहे. जो पण तुम्ही व्यवसाय करणार आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या प्रकल्पामध्ये असते. म्हणजे तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी किती पैसा लागणार आहे, काय फर्निचर लागणार आहे, किती लागणार आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती या प्रकल्प अहवालामध्ये दिलेली असते. नंतर उद्योग व्यवसायाची आवश्यकतेनुसार परवाने, म्हणजेच जर तुम्हाला तुमचा दुग्ध व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. नंतर अर्जदाराचे दोन पासपोर्ट आणि इतर डॉक्युमेंट, अशा प्रकारे जवळपास तुम्हाला दहा ते बारा या योजनेसाठी आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. आता मित्रांनो, हे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट असणार आहेत याचे तुम्हाला दोन प्रती इथे काढायचे आहे, म्हणजेच प्रत्येक डॉक्युमेंटचे तुम्हाला इथे दोन दोन झेरॉक्स इथे काढायचे आहे. याचे दोन सेट अशा प्रकारे तुम्हाला इथे बनवायचे. दोन सेट बनविल्यानंतर आता हा अर्ज कुठे सबमिट करायचा तर हा प्रश्न सर्वांना पडलाच असेल. तर मित्रांनो, तुमच्या जवळील जे काही जिल्हा उद्योग केंद्र असेल तिथे जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. आता जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो कशा प्रकारे असणार आहे त्याची पण माहिती आता व्हिडिओच्या समोर आपण पाहूया. तर मी तो तुम्हाला दाखवतो इच्छितो की अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे जिल्हा उद्योग. आता मित्रांनो, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, त्यामुळे अशा प्रकारे ह्या छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा उद्योग केंद्राचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. आता तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यातील जिल्हा उद्योग केंद्रामध्ये तुम्हाला इथे जायचं आहे. आता हे जिल्हा उद्योग केंद्र तुम्हाला कुठे भेटेल, तुम्ही तुमच्या गुगलवर मॅपवर सर्च करू शकता तुमच्या जवळील जिल्हा उद्योग केंद्र कुठे आहे. तिथे जाऊन तुम्हाला सुधारित बीज भांडवल योजनेअंतर्गत करायचा अर्जाचा अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर व्यवसायाचे नाव, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिलअप करायची असते. मित्रांनो, यामध्ये अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर यानंतर यामध्ये तुमचं संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, तुमचा चालू मोबाईल नंबर, तुमचं शिक्षण, जन्मतारीख अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे लिहायची आहे. तसेच वर्गीत जाती जमातीपैकी असल्यास, आता मित्रांनो ही जी काही योजना आहे ही फक्त S C, S T, O B C, V J N T आणि इतर अशा प्रकारे संपूर्ण कास्टमधील व्यक्तींसाठी ही योजना असणार आहे. म्हणजेच प्रत्येक कास्टमधील व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकेल. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही योजना नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर हा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तुम्ही याची पण प्रिंटआउट काढून तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये सबमिट करू शकता. याची पी डी एफची लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा पी डी एफ डाउनलोड करून याची संपूर्ण माहिती फिलअप करू शकता. तर यानंतर यामध्ये नियोजित उद्योग व्यवसायाबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच जे काही तुम्हाला बॉन्ड वगैरे बनवायचे कागदपत्रे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ही सुधारित बीज भांडवल योजनेचा शपथपत्राचा नमुना हा जो काही असणार आहे हा बॉन्ड तुम्हाला इथे तुमच्या जवळील वकिलाकडून तुम्हाला इथे बनवून घ्यायचा आहे. नंतर हे ना हरकत प्रमाणपत्र असणार आहे, जागेचे संमतीपत्र हा पण तुम्हाला शंभर रुपयाचा बॉन्ड बनवायचा आहे. नंतर दुग्ध व्यवसाय जर तुम्ही सुरू करत असाल तर संस्थेत सहकारी संस्थेचा दाखला तुम्हाला इथे मिळवायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुधारित बीज भांडवल योजनेअंतर्गत अर्ज करून जवळपास पंचवीस लाख रुपयापर्यंत अनुदान कर्ज अनुदान इथे मिळवू शकाल. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. ज्या व्यक्तींना त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु पुरेसा पैसाच्या अभावी व्यवसाय सुरू करू शकत नसतील तर अशा व्यक्तींना, अशा विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.